काही पदार्थ असे असतात ना, असं वाटतं ते फक्त पावसाळ्यासाठीच बनले आहेत, म्हणजे पावसाळ्यात खाण्यासाठी. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आपण घरामध्ये मस्त असे झटपट गरमागरम कुरकुरीत क्रिस्पी होणारे पदार्थ बनवून खाल्ले तर त्या पावसाच्या प्रत्येक थेंबाबरोबर त्या पदार्थाचा देखील आस्वाद आपल्याला येतो. तर चला, मस्त असे चणा डाळीचे झटपट होणारे इथे मी वडे बनवत आहे. खूप सोपी रेसिपी आहे. हैदराबादला होते ना फौजींबरोबर, त्यावेळी तिथल्या मैत्रिणींकडून शिकले मी. तर इथे मी घेतली आहे दोन वाटी चणा डाळ, त्याचबरोबर अर्धी वाटी घेतली आहे उडद डाळ. या दोन्हीही डाळी स्वच्छ धुवून दोन तासासाठी मी भिजत ठेवल्या होत्या. क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि अद्रक घेतली आहे. तर थोडीशी साबूत डाळ आणि उडद डाळ थोडीशी मी चणा डाळ आणि ते काढून ठेवतीये बाजूला, ते पुढं कळेलच तुम्हाला. मिक्सरच्या जारमध्ये बाकीची सर्व डाळ काढून घेतली, अद्रक आणि हिरवी मिरची हे सर्व काही ओबडधोबड मिक्सरला फिरवून घेतलं. याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही. आता जी काढून ठेवलेली डाळ होती ती देखील याच्यामध्ये ॲड केली, कारण मोठे मोठे त्याचे पीसेस राहावेत म्हणून ती साईडला काढली होती. आता याच्यामध्ये हळद, लाल तिखट, जिरे, हिंग घातली आहे पाव चम्मच. सोबतच इथे घेतली आहे मी कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता हे सर्व पदार्थ याच्यामध्ये आणखी तुम्ही काही घालू शकता, कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. आता इथे मीठ घालत आहे चवीनुसार आणि व्यवस्थित असा याचा एक गोळा बनवून घेणार आहे मी. याला पाणी अजिबात घालायचं नाहीये मिक्सरला फिरवताना. तर चला, आज अक्षू होता शूट करायला, त्यामुळे इथे थोडीशी मस्ती चालली आहे आमची. तर इथे आता मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये तळण्यासाठी तेल ठेवलं आहे. तेल छान गरम झालं की या पद्धतीने गोळे करायचे आहेत, आपण लाडू वळतो ना त्या पद्धतीने. आणि नंतर असा शेप द्यायचा आहे त्याला. आवडीप्रमाणे वेगवेगळा शेप देऊ शकता, पण जसं पारंपरिक म्हणतो ना आपण, ते या पद्धतीचा शेप असतो त्याचा. त्यानंतर आता इथे सर्व वडे जे आहे ना ते मी तळून घेणार आहे. तेलाचं म्हणाल तर तेल छान कडकडीत गरम करायचं आणि गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरतीच हे तळून घ्यायचे आहेत. जर गॅस कमी केला तर हे कडक होतात आणि चावायला थोडंसं अवघड जातं. अनुभव आहे, सारखंच बनवते म्हणून तुम्हाला सांगते. तर गॅस मीडियम ठेवायचा, व्यवस्थित उलटून पालटून छान गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत याला तेलात छान असं तळून घ्यायचं आहे. फक्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या, याला जास्त तळण्याची गरज नाही आणि मध्ये आपोआप ते तळत जातात. तर या पद्धतीने हलक्या हाताने टर्न करून घेते मी हे.
तेलात सोडल्यानंतर लगेच झारा तेलामध्ये घालायचं नाही, तुटण्याची शक्यता असते. ते आपोआप वरती तरंगायला लागले की त्याच्या साईड चेंज करायच्या आहेत आपल्याला. आणि या पद्धतीने मस्त गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. रंग पाहू शकता किती सुरेख आलेला आहे ना, आणि टेक्स्चर पहा याचं एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले आहेत. दिसायला तर फारच टेम्पटिंग दिसत आहेत हे. म्हणजे बनवेपर्यंत मला राहवत नव्हतं आणि अक्षू होता माझ्या बाजूला, तो म्हटला मम्मी मी एक खाऊ का, तर त्याने बनवता बनवताच एक खाल्ला देखील. तर खूप छान होतात. या पावसाळ्यामध्ये एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. पावसाळ्यात काय तुम्ही नेहमीच खाल, ही रेसिपी अशी आहे. स्नॅक टाईममध्ये झटपट आणि एकदम असं चटपटीत काहीतरी जर खायचं असेल ना तर हा पदार्थ खूप योग्य आहे असं मला वाटतं. तेल जास्त पीत नाही हे आणि त्यामुळे जास्त तेलाचाही काही आपल्याला इथे धोका नाही. मस्त झालेले आहेत, एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि मधून पाहिलं तर एकदम सॉफ्ट झालेले आहेत. तर चला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक.